अर्पिता, आज काय झालं माहिती आहे तुला? सकाळी सकाळी रामाच्या पार्यात
काय झालं?
एक मोठी वाटूळ आली. काय झालं? एक मोठी वाटूळ आली.
वाटूळ. बर.
आणि त्या मोठ्या वाटुळीत काय झालं माहितीये का?
काय झालं?
त्या मोठ्या वाटुळ्यात एक जांभळीचं पान आलं.
हा.
मग ती पान आलं, पान आलं असं कुठं आलं माहितीये का?
कुठं आलं?
एकदम मंद गतीची वाटूळ आली ती.
हा.
ती वाटूळ आल्यावर माझ्या डोक्याजवळ आलं ती पान, गार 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 फिरत आलं.
मग
मी बघितलं, मला वाटलं आता ती पान माझ्या डोक्यावर पडणार आहे.
हम्म.
माझ्या डोळ्याजवळ धुरूळ आलता सगळा. मी असं केलं की धुरुळा बाजूला गेला, पण ती पान पान बघितलं मी कुठं जाते ती. पुन्हा लय जोरात वाटूळ आली.
हम्म.
वाटूळ आल्या मग अशी वाटूळ आली, पान लय जोरात वरी गेलं.
हम्म.
पण मग काय, वरी गेलो ढगात. ढगाच्या मला वाटलं आता ढगाच्या वर जाऊन बसतोय का ही पान, बरं का. पण ढगाच्या वरनं पण हळूच खाली आलं. काय आलं का? पण खाली आलं ते इकडे तिकडे गेलं नाही, पुन्हा नेमकं माझ्या डोक्यावर आलं. डोक्यावर आल्यावर मी बाजूला सरलो, मी बाजूला सरलो आणि पान खाली पडलं. काय झालं?